स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. उन्हाळा सुरू झाल्यानं जशी झळ माणसाला बसते, तशीच ती पशुपक्ष्यांनाही बसते. पशुपक्षी आणि भटक्या प्राण्यांना उन्हाच्या झळा सहन कराव्या लागतात. ही समस्या लक्षात घेऊन तिसगाव येथील युवकांच्या वतीनं विविध ठिकाणी पक्ष्यांची तहान भागवण्यासाठी पाण्याच्या भांड्यांची सोय केली. या उपक्रमात गावातील नागरिकांनीही सहभागी होण्याचं आवाहन केलं. यावेळी तिसगावचे माजी सरपंच भास्कर घुले, नानाभाऊ लोखंडे, सचिन रांधवणे, राजू चोपडे, संतोष साखरे, संतोष बोराडे, संपत वाघ, विशाल साळवे, मुनीर शेख, नवनाथ तळेकर, लक्ष्मण लोखंडे, कपिल लोखंडे, सुनील लोखंडे, विकास भालेराव आदी जण उपस्थित होते. पुढील 2 महिने पशुपक्ष्यांना पाणी उपलब्ध व्हावं या उद्देशानं गावामध्ये विविध झाडांना तसेच कट्ट्यांवर या भांड्यात पाण्याची सोय केली आहे. भावी पिढीतही वन्य प्राण्यांविषयी सामाजिक जागृती निर्माण व्हावी या उद्देशानं हा उपक्रम सुरू केला. भटक्या प्राण्यांवर पाण्यासाठी दाही दिशा वणवण करण्याची वेळ त्यांच्यावर आली आहे. तरुणांच्या पुढाकारानं पक्ष्यांना पाणी व दाणे यांची मोहीम सुरू करण्यात आली आहे. एप्रिल व मे असे 2 महिने मोठ्या प्रमाणात उष्णता वाढत असते. या कालावधीत पक्ष्यांचं मोठ्या प्रमाणात हाल होत असतात. त्यामुळे ही मोहीम सुरू करण्यात आली आहे. वातावरणातील जास्त तापमान शरीर सहन करू शकत नाही. वन्य प्राणी तसेच पशुपक्ष्यांना वाढत्या उष्णतेच्या झळा पोहोचत आहेत. अशा वेळी उष्माघातानं त्यांचा बळी जाण्याची भीती असते. मुक्या जीवांच्या मदतीसाठी प्रत्येकाने खारीचा वाटा उचलण्याची आज खरी गरज आहे. कितीही उन्हाळा असला तरी मनुष्य हा स्वतःसाठी पाण्याची सोय करू शकतो. वन्य पशु पक्ष्यांना पाणवठे कोरडे पडल्यानंतर पाण्यासाठी इतरत्र भटकंती करावी लागते. यामुळं तिसगाव येथील युवकांच्या वतीनं हा उपक्रम राबवण्यात आलाय. याचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले श्री राधाकृष्ण park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण.
MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, 8380939421. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.